सोळा म्हैसवर्गीय जनावरांची विनापरवाना निर्दयपणे व दाटीवाटीने गाडीत कोंबून वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्याने धडक कारवाई केली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्याने कोपरगाव शहरानजीक असलेल्या शीतल हॉटेलजवळ कोपरगाव येवला रोडवर सोळा म्हैस वर्गीय जनावर पारड्या व हेला यांची विनापरवाना निर्दयपणे व त्या दाटीवाटीने गाडीत कोंबून वाहतूक करणाऱ्या अशोक लेलँड इक्विपमेंट या सहाचाकी गाडी नंबर एम एच पंधरा एफ व्ही पंच्याहत्तर छप्पन्न या वाहनावर धडक कारवाई करत सुपियाना इद्दू शेख वयवर्ष पंचवीस, राहणार कुरण, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर व मोहम्मद इब्रान अब्दुल रशीद, राहणार राजनगर, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेत त्यांच्यावर प्राणीछळ प्रतिबंधक अधिनियमास एकोणीसशे साठचे कलम तीन अकरा एक घ ड च प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable B H Tamnar हे करत आहे.